140 कोटींची लोकसंख्या, जगातली दुसरी सगळ्यात मोठी इकॉनॉमी, जगातली तिसरी सगळ्यात मोठी मिलिटरी ताकद, अमेरिकेला आव्हान देणारी एकमेव सुपर पॉवर, ही आहे आपल्या शेजारील देश चीनची ओळख. याशिवाय या देशाची आणखी एक ओळख आहे, ती म्हणजे कर्जबाजारी देशांना थोडीफार मदत करून त्यांना आपल्या बाजूला करून घेणं. पाकिस्तान, श्रीलंका, म्यानमार, थायलंड या देशांमध्ये चीननं हीच रणनीती वापरून या देशांचा फायदा उचललाय. अशात बांगलादेशमध्ये मागच्या वर्षी मोठी राजकीय उलथापालथ झाली, ज्यानंतर बांगलादेशमधलं शेख हसीना सरकार पडलं. सध्या मोहम्मद युनूस बांगलादेशच्या हंगामी सरकारचे प्रमुख म्हणून सत्तेत आहेत. पण शेख हसीना गेल्यापासून बांगलादेशच्या भारतासोबतच्या संबंधांमध्ये शिफ्ट दिसून आलाय. शेख हसीना गेल्यानंतर भारत बांगलादेशमधलं अंतर वाढलं, तर बांगलादेश चीनच्या अधिक जवळ गेला. पण आता चीनसोबतची ही जवळीक बांगलादेशला चांगलीच महागात पडल्याचं दिसून येतंय. काही दिवसांपूर्वीच मोहम्मद युनूस यांनी चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांची भेट घेतली. त्यावेळी यांनी भारताच्या विरोधात एक असं वक्तव्य केलं, ज्यामुळे भारत बांगलादेश संबंधात तणाव निर्माण झाला. यानंतर भारत सरकारनं काही असे निर्णय घेतले, ज्यामुळे बांगलादेशचं कोट्यावधींचं नुकसान झाल्याचं बोललं जातंय. त्यामुळे आता चीनच्या नादाला लागून बांगलादेशनं स्वतःच्याच पायावर दगड मारून घेतला, अशाही चर्चा होत आहेत. पण मोहम्मद युनूस भारताबाबत नेमकं काय म्हणाले होते, त्यानंतर भारतानं काय निर्णय घेतला, यामुळे बांगलादेशचा बाजार उठला असं का बोललं जातंय, याचीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी आपण मोहम्मद युनूस यांनी भारताबाबत काय वक्तव्य केलं होतं ते पाहू. खरं तर भारताची भूमिका कायमच शेजारच्या राष्ट्रांना मदत करण्याची राहिली आहे. शेख हसीना जेव्हा बांगलादेशमध्ये सत्तेत होत्या त्यावेळी भारत आणि बांगलादेशचे संबंध एकदम चांगले होते. पण मोहम्मद युनूस सत्तेत आले तेव्हापासूनच त्यांची भूमिका भारत विरोधीच राहिली. त्यांच्या काळात बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक असलेल्या हिंदूंवर हल्ल्याचं प्रमाण वाढलं. तसंच बांगलादेशच्या लोकांमध्ये भारत विरोधी भावना वाढल्याचंही पाहायला मिळालं. पण असं असलं तरीही भारतानं वर्षभरात बांगलादेशच्या विरोधात काहीच निर्णय घेतले नव्हते. उलट युनूस यांच्या अशा भूमिकेनंतरही भारतानं नेपाळमधून बांगलादेशमध्ये इलेक्ट्रिसिटी नेण्याच्या प्रकल्पाला मान्यता दिली होती. पण अलीकडेच मोहम्मद युनूस 4 दिवसांच्या चीन दौऱ्यावर गेले होते. त्यावेळी बोलताना ते म्हणाले, भारताचे ईशान्येकडचे राज्य म्हणजे सेवन सिस्टर हा लँड लॉक्ड प्रदेश आहे. जर इथल्या राज्यांना समुद्र मार्गाने व्यापार करायचा असेल तर या राज्यांकडे बांगलादेश हा एकमेव पर्याय आहे. त्यामुळे या भागातले गार्डियन ऑफ ओशन आम्हीच आहोत, याचा फायदा चीनला घेता येईल, या भागात चीनची अर्थव्यवस्था वाढवता येईल, असं वक्तव्य युनूस यांनी केलं. युनूस यांनी या वक्तव्यातून उघड उघड भारत विरोधी भूमिका घेतली होती. त्यांनी एक प्रकारे चीनला भारताचा भूभाग बळकावण्यासाठी आमंत्रण दिलं होतं. त्यांच्या या वक्तव्यानंतर भारताकडून उत्तर अपेक्षित होतं, जे भारत सरकारनं चोखपणे दिलं.
आता मोहम्मद युनूस यांच्या वक्तव्यानंतर भारतानं काय निर्णय घेतले ते पाहूयात. भारतानं 2020 मध्ये बांगलादेशसोबत एक करार केला होता. या कराराद्वारे बांगलादेशला त्यांचा माल भारतातले पोर्ट, विमानतळ किंवा जमिनीच्या मार्गानं इतर देशांमध्ये पाठवण्याची म्हणजेच ट्रान्सशिपमेंटची सुविधा देण्यात आली होती. या ट्रान्सशिपमेंटमुळे बांगलादेशला नेपाळ, भूतान, म्यानमार सारख्या शेजारील देशांशी व्यापार करणं सोपं झालं होतं. पण आता भारताच्या Central Board of Indirect Taxes and कस्टम्सनं 8 एप्रिलला एक सर्क्युलर काढलं. या सर्क्युलरमध्ये भारतानं बांगलादेशला मिळणारी ही सुविधा बंद करण्याचा निर्णय घेतलाय. हा निर्णय घेण्याआधी भारतात आलेल्या वस्तू या मार्गाने जाऊ शकतील, मात्र आता नव्यानं एकही खेप जाणार नाही. आता यामुळे बांगलादेशवर नेमका कसा परिणाम होणार आहे? तर बांगलादेशला मिळणारी ही सुविधा बंद करावी अशी मागणी बऱ्याच दिवसांपासून करण्यात येत होती. युनूस यांच्या वक्तव्यानंतर ही मागणी अजूनच वाढली. भारतानं हा निर्णय घेतल्यामुळे आता बांगलादेशला नेपाळ, भूतान आणि म्यानमारमध्ये एक्सपोर्ट म्हणजेच निर्यात करण्यासाठी दुसरे ऑप्शन शोधावे लागणार आहेत. आता तुम्ही बांगलादेशच्या जिओग्राफिक पोझिशनवर एक नजर टाकली तर तुमच्या लक्षात येईल, हा देश तीन बाजूंनी भारताशी लँडलॉक्ड आहे. भारत वगळता या देशांमध्ये जाण्यासाठी त्यांच्याकडे दुसरा लँड रूटच नाहीये. याचा थेट परिणाम बांगलादेशच्या निर्यातीवर होईल. निर्यातीचे नवीन मार्ग शोधले तरी बांगलादेशला भारतामार्गे निर्यात करणं जितकं सोपं होतं तितकं आता राहणार नाही, कारण समुद्री मार्गानं व्यापार करणं हे तुलनेनं जास्त वेळखाऊ आणि खर्चिक असतं. आता एकीकडे अमेरिकेनं टॅरिफ लावल्यामुळे आधीच आंतरराष्ट्रीय बाजारात अनिश्चितता निर्माण झाली. त्यात अमेरिकेनं बांगलादेशवर तब्बल 37% टॅरिफ लावला होता. आता जरी ट्रम्प यांनी हा निर्णय 90 दिवसांसाठी मागे घेतला असला तरी याबाबत पुढे काय होईल याची काहीच खात्री नाहीये. अमेरिकेनं चीनवर 125% टॅरिफ लावलाय. उद्या ट्रम्प यांनी चीनशी जवळीक असणाऱ्या देशांवर टॅरिफ लावण्याचा निर्णय घेतला तर बांगलादेशवर पुन्हा टॅरिफ लागू शकतात. यामुळे बांगलादेशची दोन्ही बाजूने गोची झाल्याचं बोललं जातंय. बांगलादेश हा भारताप्रमाणेच कपड्यांची मोठ्या प्रमाणात निर्यात करणारा देश. यासोबतच हा देश लेदर, ज्यूट, केमिकल प्रोडक्ट अशा बऱ्याच गोष्टी एक्सपोर्ट करतो. बांगलादेशची सगळ्यात जास्त निर्यात होते ती अमेरिकेला. भारतासोबतच्या ट्रान्सशिपमेंट करारामुळे बांगलादेशच्या वस्तू कोलकाता, दिल्ली या एअरपोर्टवरूनही निर्यात करण्याची परवानगी होती. पण आता ते बंद झाल्यामुळे बांगलादेशला मोठं नुकसान सहन करावं लागणार आहे. झारासारखे इंटरनॅशनल ब्रँड्स बांगलादेशवरून माल मागवत होते, मात्र आता त्यांची मागणी पूर्ण करण्यात बांगलादेशला अडचणी येऊ शकतात. बांगलादेश नेपाळ आणि भूतानच्या माध्यमातून चीनमध्येही निर्यात करत होता, त्यावरही आता बंधनं आली आहेत. बांगलादेशला निर्यात करायची असेल तर आणखी एक मार्ग आहे, तो म्हणजे स्वतःचे एअरपोर्ट्स विकसित करणं. पण बांगलादेशची सध्याची आर्थिक स्थिती पाहता या देशाला येत्या काळात तशा पायाभूत सुविधा उभारणं अवघड आहे. बांगलादेशमध्ये जी राजकीय अस्थिरता निर्माण झाली होती त्यामागचं कारण होतं देशाची डबघाईला आलेली अर्थव्यवस्था.
पण सत्ता बदलल्यानंतरही बांगलादेशची स्थिती फारशी सुधारलेली नाही. अशातच भारताचा हा निर्णय बांगलादेशचं आर्थिक नुकसान करणारा ठरेल असं सांगण्यात येतंय. आता मोहम्मद युनूस यांनी भारताबाबत केलेलं वक्तव्य हे जिओपॉलिटिक्स आणि देशाच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून विचार केल्यास महत्त्वाचं ठरतं. युनूस यांनी चीनच्या नादाला लागून एक प्रकारे भारताला डिवचण्याचाच प्रयत्न केलाय. भारताच्या व्यापाराच्या दृष्टीनं बंगालचा उपसागर अत्यंत महत्त्वाचा आहे. युनूस यांनी आम्हीच गार्डियन ऑफ ओशन आहोत असं म्हणत या क्षेत्रावर भारताचा प्रभाव डावलला. तसंच सेवन सिस्टर हा निर्विवादपणे भारताचा भाग आहे, त्यामुळे भारताचा ईशान्य भाग हा लँडलॉक्ड असल्याचं युनूस यांचं वक्तव्यही पूर्णपणे चुकीचं आहे. मोहम्मद युनूस चीनच्या मदतीनं भारताच्या सिलिगुडी कॉरिडॉरजवळ आपला बेस तयार करण्याच्या प्रयत्नात आहेत असा त्यांच्या वक्तव्याचा अर्थ काढला जातोय. आता बांगलादेश ज्या ठिकाणी आपला बेस बनवू पाहतोय तो सिलिगुडी कॉरिडॉर भारताच्या दृष्टीनं फार महत्त्वाचा आहे, कारण ईशान्येकडची सगळी राज्य ही या सिलिगुडी कॉरिडॉरनं भारताशी जोडलेली आहेत. या कॉरिडॉरची रुंदी फक्त 22 किलोमीटर आहे. भारतातली बाकीची राज्य आणि ईशान्येकडची राज्य यामध्ये कॉन्टॅक्ट ठेवण्यासाठी हा कॉरिडॉर भारतासाठी जितका इम्पॉर्टंट आहे तितकाच सेन्सिटिव्हही. त्यामुळे या भागाचं संरक्षण करणं महत्त्वाचं आहे. बांगलादेश एकीकडे भारताच्या विरोधात आणि भारताच्या सुरक्षेला धोका पोहोचू शकतो असे निर्णय घेतोय, तर व्यापारासाठी भारताच्या याच मार्गांचा वापरही करतोय. त्यामुळे भारतानं सुरक्षेच्या दृष्टीनं बांगलादेशसाठी या ट्रान्सशिपमेंटची परवानगी रद्द केली आहे. आता हा निर्णय घेण्यामागे केवळ बांगलादेशला गप्प करणं इतकंच कारण नाही. खरं तर चीन बांगलादेशला पुढे करून या कॉरिडॉरवर दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. चीनही कायम या सिलिगुडी कॉरिडॉरच्या भागात तणावाचं वातावरण निर्माण करणारे निर्णय घेत आलाय. चीन सिलिगुडी कॉरिडॉरच्या आसपास विकास करत आहे. या ठिकाणी चीननं हवाई तळ उभारला असल्याच्या बातम्या कायम येत असतात. आता चीन आणि पाकिस्ताननंतर भारताच्या विरोधात सतत काहीतरी कुरघोड्या करणाऱ्या देशात बांगलादेशही सामील झालाय. त्यामुळे भविष्यात हे त्रिकूट भारतासाठी धोक्याचं ठरू शकतं असं बोललं जातंय. या सगळ्यामुळे भारतानं वेळीच बांगलादेशला दिलेल्या सवलती बंद करण्याचा निर्णय घेतलाय. भारताच्या या निर्णयानंतर बांगलादेशही पॅनिक झालाय. WTOच्या कायद्यानुसार कोणत्याही देशाला एखाद्या देशाचा व्यापारी मार्ग अशा प्रकारे बंद करण्याचा अधिकार नाही. त्यामुळे भारतही अशा प्रकारे एखाद्या देशाला लँडलॉक करू शकत नाही असं बांगलादेशचं म्हणणं आहे. पण जर देशाच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण होत असेल तर अशी बंदी घालता येते अशी भारताची भूमिका आहे. थोडक्यात काय तर चीनच्या नादी लागून बांगलादेशनं भारताला डिवचण्याचा प्रयत्न केलाय, पण यामुळे आता बांगलादेशचाच बाजार उठण्याची वेळ आली आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.